विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये मी सहाय्यक प्राध्यापक milind padewar तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन आणि अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे. जो व्हिडिओ आहे सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठाच्या PhD entrance taste 2024च्या ॲडमिशन प्रोसेस संदर्भातला. हो मित्रांनो, बरेच विद्यार्थी वाट पाहत आहेत की सेकंड राऊंड जो आहे तो कधी होणार आहे. बरेच दिवस झाले, म्हणजे 2024ची प्रोसेस आहे, आता 2025 चालू आहे आणि त्याच्यामध्ये पण जून महिना लागलेला आहे, तरीही सेकंड राऊंडबद्दल अद्याप काहीही नोटिफिकेशन किंवा काहीही मार्गदर्शन जे आहे ते विद्यापीठाकडून आलं नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रचंड असा संभ्रम जो आहे तो निर्माण झालेला आहे. मित्रांनो बघा, पेट 2024चं आयोजन हे सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठाने Nashik, अहमदनगर आणि Pune या तीनही जिल्ह्यांच्या परीक्षा केंद्रावर केलं होतं. ही परीक्षा झाली 31 ऑगस्ट 2024 रोजी. त्याच्यानंतर त्याचा निकाल जो आहे तो निकाल लागला 12 सप्टेंबर 2024 रोजी. त्याच्यानंतर सप्टेंबर गेला, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर 3 महिन्यानंतर एक विद्यापीठाचं परिपत्रक आलं की जे रिसर्च सेंटर आहे त्या रिसर्च सेंटरने आपापल्या लेवलवर RAC जे आहे त्याचं आयोजन करायचं आहे 31 जानेवारी 2025च्या आत. त्याच्यानंतर मित्रांनो वेगवेगळ्या रिसर्च सेंटरने ॲडमिशन प्रोसेससाठी RAC जे आहे त्याचं आयोजन केलं होतं. बऱ्याच रिसर्च सेंटरने आणि विद्यापीठाने देखील निकाल जे आहेत पेट राऊंड 1चे हे क्वालिफाय किंवा डिस्क्वालिफाय जे काय आहे सिलेक्शन लिस्ट वगैरे ते लावलेले आहेत. आणि काही रिसर्च सेंटर असे आहेत की ज्यांनी अजूनही पहिली लिस्ट जी आहे ती डिस्क्लोज केलेली नाही. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम आहे की नेमकं सिलेक्शन कोणाचं झालेलं आहे, आपलं झालेलं आहे की नाही झालेलं, त्याच्या लिस्ट कुठे आहे हे कुठेही बघायला मिळत नाही. त्याच्यामुळं विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम आहे की सेकंड राऊंड मग आता घेणार आहेत की नाही. ऑलरेडी इतका वेळ झालेला आहे, जून महिना आलेला आहे, तरी विद्यापीठाकडून क्लॅरिफिकेशन नाही, म्हणून सेकंड राऊंड होणार आहे की नाही याच्याबद्दल विद्यार्थ्यांमध्ये प्रश्न आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्याच्यामध्येच एक घटना अशी झाली की विद्यार्थी संघटनेच्या एका प्रतिनिधीने राष्ट्रपतींकडे एक निवेदन दिलं आणि त्या निवेदनामध्ये म्हटलं की ही जी ॲडमिशन प्रोसेस आहे राऊंड 1ची, फर्स्ट राऊंडची, याच्यामध्ये अनियमितता आणि गैरप्रकार झाल्याचं निदर्शनास येत आहे. त्याच्यानंतर जी रिझर्वेशन कॅटेगरीचा हे आहे पॉलिसी जी आहे रिझर्वेशन कॅटेगरीची ती व्यवस्थित फॉलो केली गेलेली नाही. आपल्या मनानुसार किंवा आपल्या आवडत्या प्रेफरन्सनुसार विद्यार्थी घेतले गेले असं त्या निवेदनामध्ये म्हटलं आहे. आता नेमकं ह्या निवेदनाचं पुढं काय झालं त्याचीही काहीतरी अपडेट जी आहे ती समोर आलेली नाही. आता सेकंड राऊंड होणार आहे का हा विद्यार्थ्यांच्या मनातला खरा प्रश्न आहे. आणि होणार असेल तर ती सेकंड राऊंड कधी होणार आहे, त्याच्यासाठी कोण एलिजिबल असणार आहे, फॉर्म कोण भरू शकणार आहे, कधीपर्यंत ही प्रोसेस असणार आहे, ती कशी होणार आहे, ही सगळी इन्फॉर्मेशन जी आहे ती विद्यार्थ्यांना आवश्यक आहे आणि ती विद्यार्थी मागत आहेत. तर मित्रांनो, त्याच्यामध्येच आता बघा की जानेवारीपासून आता जूनपर्यंत जवळपास 5 महिने कंप्लीट झालेले आहेत, परंतु विद्यापीठाकडून क्लॅरिफिकेशन जे आहे ते मात्र आलेलं नाही आहे. आता एका वृत्तपत्रासोबत जे विद्यापीठाचे सूत्र आहेत, विश्वसनीय सूत्र आहेत, त्यांनी माहिती अशी दिलेली आहे की फायनली सेकंड राऊंड जो आहे तो विद्यापीठ घेणार आहे. सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठ जो आहे तो सेकंड राऊंड घेणार आहे आणि संलग्नित असे जे महाविद्यालय आहेत किंवा संलग्नित असे रिसर्च सेंटर जे आहेत त्यांच्याकडून, तसेच जे मार्गदर्शक आहेत किंवा जे गाईड आहेत त्यांच्याकडून डाटा गोळा करण्याचं काम चालू आहे. त्यानुसार वॅकन्सी डिक्लेअर केल्या जाणार आहेत आणि लवकरच जूनच्या पहिल्याच आठवड्यामध्ये सेकंड राऊंडच्या संदर्भात नोटिफिकेशन जे आहे किंवा परिपत्रक जे आहे ते विद्यापीठ पब्लिश करणार आहे. तर मित्रांनो, PhDसाठी किंवा सेकंड राऊंडसाठी जे विद्यार्थी आतुरतेने वाट बघत आहे किंवा जे सेकंड राऊंडसाठी प्रयत्न करू इच्छित आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी एक आशेचा किरण ज्याला आपण म्हणू, तो आशेचा किरण जो आहे या नोटिफिकेशनच्या माध्यमातून येऊ शकतो. त्यामुळे आपल्याला लवकरच PhDचा सेकंड राऊंड जो आहे सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठाच्या 2024 पॅटर्नचा किंवा 2024 या प्रोसेसचा, तर हा सेकंड राऊंड सुरू होणार आहे आणि त्यामध्ये तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकणार आहात. तर मित्रांनो, सेकंड राऊंडसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहे. जसंही नोटिफिकेशन येईल तसंही आपले अपडेट देईल आणि त्या पद्धतीने तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.